नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे त्या हॉटेलमधील ती जीवघेणी रात्र. कथेच्या लेखिका आहेत कस्तुरी अभ्यंकर. कथेला आता सुरुवात करू. निलेशला कामानिमित्त नेहमी बाहेरगावी जावं लागत असे. आजही तो असाच बाहेरगावी आला होता. काम खूप असल्याने त्याला तिथेच राहावं लागणार होतं. त्याचं हे नेहमीच असायचं, त्यामुळे तो कायम त्या तयारीतच असायचा. त्याने कसेबसे हातातलं काम पूर्ण केलं आणि उरलेलं काम उद्या करू असा विचार करून तो ऑफिसमधून बाहेर पडला. त्याने आधी एका छोट्याशा रेस्टॉरंटमध्ये जेवण करून घेतलं आणि आता रात्रीच्या मुक्कामासाठी तो जागा शोधू लागला. ज्या ऑफिसचं काम करायला तो आला होता त्या ऑफिसच्या जवळपास एकही हॉटेल राहण्यासाठी मिळत नव्हतं. आता रात्रीचे जवळजवळ 11:30 वाजत आले होते आणि त्याला अशा ऐनवेळी हॉटेल कुठेच मिळत नव्हतं. वैतागलेल्या निलेशनं रस्त्यावरून जाणाऱ्या काही व्यक्तींना विचारलं, पण कोणाकडूनच समाधानकारक उत्तर मिळालं नाही. आता काय करावं ह्या विचारात असताना त्याला एका पिंपळाच्या झाडाखाली एक म्हातारा माणूस त्याची वाळकटी टाकून बसलेला दिसला. तो बिडीचे झुरके ओढत एका विचित्र नजरेने निलेशकडेच पाहत होता. तो दिसायलाही खूप विचित्र होता. लाल बुंद डोळे, मोठाल्या पांढऱ्या मिश्या, दातांचा पत्ता नव्हता. त्यामुळेच की काय त्याचे गाल खोल गेले होते. त्याची नजर निलेशला खरं तर बोचत होती, पण त्याला निलेश अर्थातच काहीच बोलू शकत नव्हता. निलेशला राहून राहून ह्या गोष्टीचं आश्चर्य वाटत होतं की असं रात्रीचं कोणी पिंपळाच्या झाडाखाली झोपतं का? खरं तर त्याला त्या म्हाताऱ्याशी बोलण्याची काहीच इच्छा नव्हती, पण नाईलाजानं निलेश त्याच्याकडे गेला आणि त्यानं त्या म्हाताऱ्याला विचारलं, काका, इथे कुठे रात्रीपुरती राहायला जागा मिळेल का? त्याच्या या बोलण्याची जणू काही तो म्हातारा वाटच पाहत होता. तो मिश्किलपणे हसला आणि हातवारे करत तो सांगू लागला, इथून असा सरळ गेलास ना की डाव्या हाताला वळायचं, तिथून हाकेच्या अंतरावर एक हॉटेल आहे बघा, तो म्हातारा म्हणाला. बरं काका, बघतो मी, धन्यवाद, असं म्हणून निलेश तिथून सटकला आणि हॉटेलकडे जायला वळला. तो म्हातारा मात्र निलेशच्या पाठमोरे आकृतीकडे पाहत विक्षिप्तपणे हसत होता. काहीच वेळात निलेश एका हॉटेलसमोर आला. तो त्या हॉटेलच्या अगदी समोर उभा होता. हॉटेल खूपच जुनाट वाटत होतं. हॉटेलच्या मुख्य दरवाजाच्या वर हॉटेल सरगम असं नाव लिहिलं होतं. शहराच्या जवळ असलं तरी हॉटेल खूप एकाकी वाटत होतं. दोन मजली असलेल्या त्या हॉटेलमध्ये लावलेल्या पिवळसर प्रकाशाच्या बल्बमुळे हॉटेलची गूढता अजूनच वाढत होती. रात्रीच्या अंधारात त्याचा तो जुनाट रंग अजूनच काळपट वाटत होता. निलेशला खरं तर तिथे जाण्याची अजिबात इच्छा नव्हती, पण नाईलाजानं तो मुख्य दारातून आत गेला. दाराच्या डाव्या बाजूला एक काउंटर होतं. काउंटरच्या बाजूने वर जाण्यासाठी लाकडी जिना होता. दाराच्या अगदी समोर एक खोली होती आणि त्या खोलीच्या एका बाजूने भटारखाना तर दुसऱ्या बाजूनं एका लाईनीत अजून 5-6 खोल्या होत्या. फक्त समोरच्या खोलीला टाळा होता. बाकी सर्व खोल्या बहुतेक आतून बंदच असाव्यात असंच जाणवत होतं. पण एक मात्र होतं, सगळी दारे जुन्या पद्धतीची होती. त्या हॉटेलमध्ये आल्यापासून निलेशला बाहेरच्या शांततेत आणि आतल्या शांततेत खूप फरक वाटत होता. हॉटेलच्या आतील शांतता खूप भयान वाटत होती. एक प्रकारचं दडपण निलेशला त्याच्या मनावर जाणवायला लागलं होतं. थकव्यामुळेही असेल कदाचित, असा विचार करून निलेश काउंटरकडे वळला. त्याला प्रथम तिथे कोणीच दिसलं नाही. कोणी आहे का हे बघण्यासाठी तो पुन्हा मागे वळला आणि एकदम दचकलाच, कारण त्याच्या मागे एक इसम येऊन उभा राहिला होता. कुरळे, अर्धे पांढरे झालेले केस, डोळ्यावर जाड भिंगाचा चष्मा, खुरटी दाढी, तोंडात तंबाखूचा तोबणा भरलेला असा काहीसा त्याचा अवतार होता. त्याला पाहून निलेशला खरं तर किळस आली होती. हा अचानक इथं कुठून आला? हा प्रश्न मात्र निलेशच्या चेहऱ्यावर अगदी ठळकपणे दिसत होता. निलेशच्या चेहऱ्याकडे पाहून तंबाखूचा तोबणा भरलेल्या तोंडानं तो इसम बोलू लागला. मी कोणाला लगेच दिसत नाहीच आणि एकदा दिसलो तर माझ्याशिवाय पर्याय राहत नाही.
निलेशला तो काय बोलला काहीच कळलं नाही. तो इसम पुढे बोलत बोलत काउंटरवरच्या खुर्चीकडे गेला आणि तिथे जाऊन बसला. मला माहीत आहे तुम्ही इथे खोलीसाठी आला आहात, साहजिकच आहे ते. इतक्या रात्रीचे आलात म्हणून एक्स्ट्रा चार्जेस लागतील. रात्रीचं भाडं 200 रुपये होईल, कळलं? असं म्हणत त्याने निलेशकडे एक किल्ली सरकावली. दुसऱ्या माळ्यावर डाव्या बाजूची शेवटची खोली, तो इसम म्हणाला. निलेशला खूप आश्चर्य वाटत होतं. आपण जो विचार करत आहोत ते ह्या माणसाला कसं काय समजलं? निलेशच्या मनात विचार चमकून गेला. मी म्हणालो ना, मी कोणाला लगेच दिसत नाहीच आणि एकदा दिसलो तर माझ्याशिवाय पर्याय राहत नाही, असं म्हणत तो इसम काळे झालेले दात दाखवत हसला. निलेशला तर काहीच समजत नव्हतं. आता नेमकं काय करावं? ती चावी घेऊन वर जावं की आल्या पावली मागे फिरावं? निलेश विचारात पडला, पण त्याने स्वतःला समजावलं. जाऊ दे, आजची रात्रच तर काढायची, असं स्वतःला समजावत तो रूमकडे जाण्यासाठी वळला. त्याच्या मागे तो इसम होताच. तो मात्र प्रचंड खुश झाला होता. निलेशने जसा त्या लाकडी जिन्यावर पाय ठेवला तसा तो जिना कर कर वाजला. जणू काही निलेशने त्याच्यावर पाय दिलेला त्या लाकडी जिन्याला आवडलं नसावं. शेवटच्या पायरीपर्यंत तो जिना करकरत होता. कसा बसा तो जिना ओलांडून निलेश वर आला आणि त्याने समोर पॅसेजकडे पाहिलं तर इथे आपल्याशिवाय कोणीच नसल्याचं त्याला जाणवलं. जणू काही पूर्ण हॉटेलमध्ये फक्त आपण एकटेच आहोत असंच त्याला वाटत होतं. इतकी नीरव शांतता होती तिथं. पॅसेजच्या दोन्ही बाजूने जुन्या पद्धतीची दारं असलेल्या समोरासमोर अशा जवळपास 10 खोल्या होत्या. जसा निलेश पहिल्या 2 खोल्यांच्या मधल्या पॅसेजमधून गेला तेव्हा त्याला असा भास झाला की कोणीतरी अगदी त्याच्या जवळ येऊन त्याच्या मागे येऊन थांबलं आहे. पटकन त्यानं वळून पाहिलं देखील, पण कोणीच नव्हतं. तो तसाच पुढे जाऊ लागला. आता दुसऱ्या 2 खोल्यांच्या दारासमोर येताच त्याला भास झाला की त्याच्या समोरून कोणीतरी धावत इकडून तिकडं गेलं आहे. त्यानं त्या दिशेने मान फिरवली, पण कुठेच कुठलीही हालचाल नव्हती. तिसऱ्या खोल्यांच्या दारासमोरही तसंच झालं, चौथ्याही तसंच, पाचव्या खोलीसमोरही तसंच. भीतीनं त्याच्या मनावर ताबा घ्यायला सुरुवात केली होती. त्याला तर आता असं वाटत होतं की त्याच्या मागे भला मोठा गोतावळाच उभा आहे आणि जसजसं आपण पुढे सरकत आहोत तसतसा तो गोतावळा देखील आपल्याच मागे मागे सरकत आहे.
सहाव्या खोलीसमोरून जाण्याची हिंमत त्याला होत नव्हती, कारण इथे आता काय अनुभवायला मिळेल ह्याचीच भीती त्याला वाटत होती. त्याने मनाशी निश्चय केला आणि मागे न पाहता तो पळत सुटला. अनेक चित्रविचित्र आवाज त्याच्या कानावर आदळत होते. तो तसाच कानावर हात ठेवून त्याची बॅग सांभाळत पळत होता. तो थांबला ते थेट त्याच्या खोलीसमोर. भीतीने त्याचा मेंदू देखील बधीर झाला होता. दुसऱ्या मजल्यावरची ती शेवटची खोली होती. कसे बसे थरथरत्या हातानं त्यानं कुलूप उघडलं आणि त्यानं त्या खोलीचं दार उघडलं. दार उघडताच हवेचा एक थंडगार झोत त्याच्या शरीराच्या आर पार गेला. घामानं डबडबलेला निलेश त्या गारव्यानं अक्षरशः शहारला. एकदा त्यानं भीत भीत मागे वळून पाहिलं, पण मागे कोणीच नव्हतं. तरी सुद्धा निलेशला असं वाटत होतं की कोणीतरी आहे तिथे, अगदी त्याच्या जवळ कोणीतरी उभं आहे. हॉटेलमध्ये प्रवेश केल्यापासून त्याला जे दडपण जाणवत होतं त्याची तीव्रता आता वाढली असल्याचं त्याला जाणवू लागलं होतं. पण फक्त रात्रच तर काढायची आहे असा विचार करत तो त्या खोलीत शिरला. त्यानं जेव्हा दार उघडलं तेव्हा खोलीत पूर्ण अंधार होता. खिडकीतून काय तेवढा चंद्राचा आणि स्ट्रीट लाईटचा संमिश्र पिवळसर प्रकाश आत येत होता. कसंबसं बटन शोधून त्यानं खोलीतील एकमेव पिवळा बल्ब लावला. मोबाईलच्या बॅटरीनं कधीच रामराम केला होता. खोलीतील तो पिवळा प्रकाश त्या बाहेरून येणाऱ्या प्रकाशाशी स्पर्धा करत होता जणू. एक सुस्कारा सोडून त्याने खोलीत नजर फिरवली. खोलीत मोजके सामान होतं. एक लाकडी टेबल आणि खुर्ची, कोपऱ्यात लाकडी स्टूल होतं. त्यावर एक टेबल फॅन ठेवला होता. एक छोटे लोखंडी कपाट आणि एक जुन्या पद्धतीचा लाकडी पण सिंगल दिवाण, जो खिडकीच्या अगदी जवळ ठेवला होता. त्याच्याच बाजूला बाथरूम होतं. निलेशनं रात्री झोपण्याचे कपडे घातले आणि त्याची बॅग कपाटात ठेवली. खोलीतील दिवा त्याने तसाच चालू ठेवला आणि दार लावून तो दिवाणावर आडवा झाला. तसेही त्याला पंख्याची फारशी गरज नव्हती, कारण सध्या थंडीचे दिवस होते. आता तर त्याला तो पंखा नकोसाच झाला होता. दिवसभराच्या दगदगीनं आणि मनावरच्या दडपणामुळे त्याला लगेच झोप लागली. मध्यरात्री कसल्या तरी आवाजानं त्याची झोप जरा चळवळली. तो खिडकीच्या बाजूला तोंड करून झोपला होता. त्याने आपले डोळे किलकिले करून मनगटावरच्या घड्याळात पाहिलं. रात्रीचा 1 वाजला होता. ते पाहून तशीच त्याने आपली कूस बदलली. तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरच्या अगदी काही सेंटीमीटर अंतरावर एक हिडीस चेहरा त्याच्या अर्धबंद डोळ्यांना दिसला.
ते पाहून त्याने खाडकन डोळे उघडले आणि तो उठून बसला. त्याने खोलीभर नजर फिरवली, पण खोलीत त्याच्याशिवाय कोणीच नव्हतं. बाहेर दूरवर कुठेतरी भटकी कुत्री ओरडत होती. तेवढाच काय तो आवाज त्याला येत होता. त्या कुत्र्यांच्या ओरडण्याच्या आवाजाशिवाय तिथे दुसरा कुठलाच आवाज नव्हता. आपल्यालाच भास झाला असेल असे मनातल्या मनात म्हणत निलेश पुन्हा झोपी गेला. काही वेळ गेला. पुन्हा त्याला काही खुसूरपुसूर आवाज आले. त्याने डोळे पूर्ण उघडले. पुन्हा संपूर्ण खोलीभर त्याने नजर फिरवली, पण तिथे कोणीच नव्हतं. मात्र तो विचित्र आवाज अजून सुद्धा त्याला ऐकू येत होता. त्याने खिडकीतून बाहेर डोकावून पाहिलं. रस्त्यावर कोणीच नव्हतं. तो अजूनही बाहेर पाहत होता. त्याची नजर फक्त आता समोर होती आणि त्याला त्या क्षणी काहीतरी त्याच्या दिशेने प्रचंड वेगाने येत असल्याचं दिसलं. जसजसं ते जवळ येत होतं तसतसे निलेशचे डोळे भीतीने मोठे होत होते, कारण त्याच्या समोरून एक काळी आकृती येत होती. तिला ना कुठला आकार होता ना कुठला उकार, फक्त एक निमुळता चेहरा होता, एखाद्या जंगली जनावरासारखा, आणि त्यावर पांढरे फटक डोळे उठून दिसत होते. जसजसं ते ध्यान जवळ येत होतं तसतसा त्याचा आकार वाढत जात होता. निलेशच्या पापण्याही आता हलत नव्हत्या. तो भीतीनं जणू मूर्तीच बनला होता. ती काळी सावली काही सेकंदात निलेशला येऊन धडकली आणि तो दिवाणावरून खाली पडला आणि त्याची झोपमोड झाली. तो भीतीनं थरथरत उठला. आपण जे आत्ता पाहिलं ते सत्य होतं की स्वप्न या विचारातच त्याने आधी स्वतःला तपासून पाहिलं. तो आता त्या बोचऱ्या गारठ्यातही पूर्णपणे घामाने भिजला होता. तो पुन्हा पुन्हा खिडकीतून डोकावून पाहत होता, पण सगळीकडे मिट्ट काळोख आणि दूरपर्यंत फक्त आणि फक्त एक प्रकारची गूढ शांतता होती. त्याने घड्याळ पाहिलं. रात्रीचे आता 2 वाजले होते. निलेशनं हॉटेलच्या माणसाला भेटायचा निर्णय घेतला. इतकी वर्ष तो बऱ्याचदा एकटा राहिला होता, पण हा अनुभव त्याच्यासाठी नवीनच होता. भेदरलेल्या अवस्थेत तो काउंटरकडे जाण्यासाठी वळला. मात्र निलेश त्याच्या खोलीच्या बाहेर येताच त्याला अजून एक धक्का बसला. तो ज्या मजल्यावर होता त्या मजल्यावरच्या प्रत्येक खोलीच्या बाहेर कोणी ना कोणी उभे असल्याचं त्याला दिसलं. कुठे एखादं नवीन जोडपं, कुठे कॉलेज तरुणी, कुठे कळकट्ट कपडे घातलेला भिकारी, तर कुठे आपल्या मुलांना हाताशी धरून उभे असलेले नवरा बायको, असे अनेक प्रकारचे लोक तिथे उभे होते. त्यांची कुठलीच हालचाल होत नव्हती. फक्त त्यांच्या थंड नजरा निलेशवर खिळल्या होत्या.
निलेश जिथे जात होता तिथे त्या नजरा वळत होत्या. निलेश चोरट्या नजरेने त्यांच्याकडे पाहत खाली मान घालून तसाच पुढे पुढे जात होता. त्याच्या मनावरचं दडपण आता खूप वाढलं होतं. कधी एकदाचं खाली उतरून जातोय असं त्याला झालं होतं. एकदाचा तो जिन्याजवळ आला आणि धाड धाड पायऱ्या उतरून तो खाली आला. त्यानं एकदा वर डोकावून पाहिलं, पण त्याच्या मागे कुठलीच हालचाल नव्हती. त्यानं एक दीर्घ श्वास घेतला आणि पुढे जाण्यासाठी जसे त्याने पाऊल उचलले तसा तो हादरलाच, कारण निलेशला आपण पुन्हा आपल्याच खोलीच्या समोर असल्याचं दिसलं आणि पुन्हा समोर तीच लोकं उभी होती आणि अगदी त्याच थंड नजरेने त्याच्याकडे टक लावून ती लोकं पाहत होती. आता निलेश पूर्णपणे घाबरला. स्वतःला वाचवण्यासाठी त्याने धावायला सुरुवात केली, पण तो जागच्या जागीच धावत होता. त्याला पुढे जाताच येत नव्हतं. तोच त्याच्या खोलीच्या उघड्या दारातून एक कापरा चिरका आवाज आला. अगदी त्याच्या कानाशीच कोणीतरी बोलत असल्यासारखा तो आवाज होता.
ही खोली आता तुला सोडता येणार नाही.
निलेशने उजव्या बाजूला असलेल्या त्याच्या खोलीच्या दाराकडे थरथरत बघितलं. मगाशी जी काळी सावली त्याने खिडकीतून येताना पाहिली होती त्या सावलीने त्याच्यावर झडप घातली. किंचाळण्याचाही अवधी त्या सावलीनं त्याला दिला नव्हता. दुसऱ्या दिवशी विनय आणि मंदार रस्त्याने मॉर्निंग वॉकसाठी चालले होते. तोच विनयला एका वठलेल्या झाडाखाली काहीतरी पडलेलं दिसलं. उत्सुकतेपोटी तो जवळ गेला. त्याला एक मोबाईल आणि एक बॅग दिसली. ती उचलण्यासाठी विनय खाली वाकला. तोच मंदारनं त्याला अडवलं. विनय, नको घेऊस ते, मंदार म्हणाला. का? काय झालं? अरे हे मी माझ्यासाठी नाही घेते, आपण हे पोलिसांकडे देऊ, ज्याचं असेल त्याला मिळून तरी जाईल, विनय म्हणाला. नको विनय, अरे काल अमावस्या होती आणि इथले जुने जाणकार लोक म्हणतात की इथे दर अमावस्येला एक हॉटेल रात्रीच्या वेळेस नजरेस पडतं आणि त्या हॉटेलमध्ये गेलेला माणूस पुन्हा कधीच परत येत नाही. असं म्हणतात की एक उतारू त्या हॉटेलमध्ये वास्तव्यास होता आणि त्या उतारूमुळेच ते हॉटेल उद्ध्वस्त झालं. म्हणून त्या हॉटेलचा मालक आता वाटसरूंना आपलं सावज बनवतो. कालही अमावस्या होती. असंच कोणीतरी वाटसरू त्या हॉटेलच्या जाळ्यात अडकलं असेल, परत न येण्यासाठीच. त्याचं सामान असेल हे, नको हात लावू, असं म्हणत मंदारने विनयचा हात धरला आणि ते दोघे पुढे चालू लागले.
एकदा फक्त विनयने मागे वळून पाहिलं, जेव्हा सूर्याची किरणे थेट त्या बॅगेला जसजशी स्पर्श करत होती तसतशी ती बॅग त्याच्या डोळ्यांदेखत हवेत विरून जात होती. त्यानंतर जवळपास एक महिन्यांनी अजय त्या रस्त्यानं जात होता आणि अचानक अजयची गाडी रस्त्याच्या मध्येच बंद पडली. रात्रीचे आता 12 वाजत आले होते. रात्रीची वेळ आणि अनोळखी जागा. त्यानं गाडीचं बोनेट उघडून स्वतःला काही करता येत आहे का ते बघितलं, पण त्याला काही समजत नव्हतं. आता काय करावं ह्या विचारात असताना त्याला त्याच्या समोर एक हॉटेल दिसलं. हॉटेल सरगम. गाडीचं बोनेट बंद करून तो हॉटेलकडे वळला, पण त्याच्या गाडीजवळ एक म्हातारा उभा असल्याचं त्याच्या लक्षात आलं नाही. लाल बुंद डोळ्यांचा, मोठ्या पांढऱ्या मिशा असणारा, थपड गाल असलेला म्हातारा तिथे उभा राहून पाठमोऱ्या अजयकडे पाहत विक्षिप्तपणे हसत होता. त्या हॉटेलकडे पाहून अजय मनातल्या मनात म्हणाला, किती जुनं वाटतंय हे हॉटेल. असो, फक्त रात्रच तर काढायची, जाऊ दे, असं स्वतःशीच म्हणत अजय हॉटेलच्या आत शिरला आणि त्याला खोली मिळाली. दुसऱ्या मजल्यावरची डाव्या बाजूची शेवटची खोली. तीच खोली जिथे आता इतरांप्रमाणे निलेशही नवीन सावजाची वाट पाहत होता, अगदी तशीच थंड नजर घेऊन. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.